मित्रांनो बघा, सोयाबीनाची वाट लागली माझ्या फवारल्यामुळे. तणनाशक मारलं होतं. मित्रांनो, हळदीमध्ये सोयाबीन आहे. सांगा कसं आहे पीक कमेंट करून. कमेंट करून सांगा. मित्रांनो, हे बघा, इथे तणनाशक मारलं होतं मी त्या दिवशी हे, आणि त्याचा रिझल्ट गवतावर तर नाही आलेला, मात्र हे अंतर पिकामध्ये झालेला आहे. कारण की खूप नुकसान झालेलं आहे माझं ते आता, कारण की बरेच पराठीची झाडं आहे ते हे झालेले. हे औषध मारलं होतं मी. आणि हे औषध मारल्यामुळे पूर्ण तणनाशक खराब झालेलं आहे माझं इथं. आणि माझं हे बघा, तणनाशक जर खराब म्हणजे तणनाशक झालेलं आहे हे, पण पराठीला खूप पराठीने खूप मार खाल्लेला आहे मित्रांनो. आता सध्या पाणी उघडायची आवश्यकता आहे मित्रांनो. पाणी उघडणं गरजेचं आहे, पाणी उघडायलाच पाहिजे. जर पाणी जर नाही उघडलं तर धानाचं खूप नुकसान होतं आहे आता, कारण की त्याच्यात खूप तणकट झालेलं आहे मित्रांनो. सोयाबीनला फुलं लागलेले आहेत, त्याच्यामुळे सध्या काही करता येणार नाही. जेवढं वाढायला पाहिजे तर तेवढं वाढलेलं नाही मित्रांनो. जेवढी याची गरज होती वाढण्याची तेवढं वाढलेलं नाही, नेमकंच वाढलेलं आहे साधारण बघा. आता सध्या थेट मी शेतात आहे मित्रांनो.
ही त्या लिंबापासून खाली नंतर टाकलेली हळदी मित्रांनो, म्हणजे मागून टाकलेली, मागून टाकलेली हळदी मित्रांनो ही आता तर निघत आहे, कारण की बेणं कमी पडलं, बेणं कमी पडलं होतं त्याच्यामुळे मागून टाकलेली हळद आहे नंतर. आणि याच लिंबापासून समोर अगोदर टाकलेली आहे, त्याच्यामुळे एकदम थोडा याच्यात जरासं अंतर कमी जास्त झालेलं आहे. कुठं पतली दाट निघलेली, कुठं पतली तर कुठं दाट. हे बघा मित्रांनो, ही अगोदरची टाकलेली आणि ती मगाची तुम्हाला दाखवलेली.